सर्वांचेच लक्ष लागून असलेले आजरा साखर कारखान्याची निवडणुकीचे आज मतदान होते. सकाळपासूनच मतदारांना मतदान केंद्रावर आणण्यासाठी दोन्ही पॅनेलच्या बाजूने प्रयत्नशील होते. दुपारपर्यंत शांततेत होणारे हे मतदान मडिलगे केंद्रावरील बोगस मतदानामुळे चर्चेत आले. काही बोगस आयडी बनवून मतदान केल्याचे निदर्शनास आले. हळूहळू ही माहिती तालुकाभर चर्चेचा विषय ठरला आणि श्री चाळोबा देव शेतकरी विकास आघाडीचे कार्यकर्ते व पॅनेल प्रमुख मडिलगे येथे केंद्रावर जमा होण्यास सुरुवात झाली व सध्या रीतसर पद्धतीने गुन्हे नोंद केले आहेत व आरोपींवर गुन्हे नोंद करण्याची मागणी सुरू आहे.
केस त्यासाठी साहेब आले आमच्यावर काय तुम्ही विनाकारण दोष
इथं जे आहे ते इथं इकडे.
द्या ना मग त्यांना तक्रार द्या इकडे तुम्ही तक्रार.
एक
घ्या इकडे तक्रार.
वेळ काढून बंद करा.
घ्या हो, बरोबर, पण तक्रार घ्या ना तक्रार. घ्या की तक्रार. काय प्रेशर आहे?
एक मिनिट, एक मिनिट.
सांगा त्यांना समजून.
मी एवढं सांगितलं होतं मला 10
व्हिडिओ चालू करा. पळून जाईल बघा ते.
पोलिसांच्यावर भरा आहे कशाला.
पैसे मिळतो रे.
मडिलगे आजरा तालुक्यातील मडिलगे येथील बूथ क्रमांक 17-18 या दोन बूथवर बोगस मतदान करणारे गडहिंग्लज तालुक्यातील 3 माणसं इथल्या आमच्या पोलिंग एजंट आणि सहकारी कार्यकर्त्यांनी पकडलेले आहेत. आम्ही या ठिकाणी सगळेजण वेळेत उपस्थित राहिलो. त्या दोन्ही तिन्ही बोगस मतदान करणाऱ्यांचे खरे ओळखपत्र आणि खोटी ओळखपत्र आम्ही त्यांच्याकडनं घेऊन आज आपल्या सगळ्या मीडियाच्या माध्यमातून प्रसारित केलेले आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना, इथल्या केंद्राध्यक्षांना आम्ही विनंती करत होतो की तुमच्या केंद्रात असा बोगस प्रकार घडला असताना त्या संबंधित गुन्हेगारांवर तुम्ही FIR नोंद करा. त्यांच्याकडे बोगस आधार कार्ड छापण्याची मशीन आहे. त्यांनी जबाब देत आहेत की त्यांनी अशा प्रकारच्या मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे आणि सगळ्या गडहिंग्लज तालुक्यातली यंत्रणा वापरून आजऱ्यातल्या विविध बूथवर मोठ्या प्रमाणात बोगस काम कुणाच्या आशीर्वादाने आणि कोण हे छापून द्याले हे जनतेसमोर येण्याची गरज आहे. लोकशाहीमध्ये
बिद्रीमध्ये देखील अशा पद्धतीने वापरून ही निवडणूक जिंकली सांगा.
लोकशाहीमध्ये निवडणूक प्रक्रिया राबवत असताना जर अशा खोट्या आधार कार्डाच्या जोरावर मतदान होणार असेल आणि त्याला ही यंत्रणा पाठीशी घालणार असेल तर भविष्यात नेते मंडळींनी सहकारातल्या निवडणुकाच लावू नयेत अशी आमची या प्रसंगी मागणी आहे. जर निवडणुका निर्णय अधिकारी त्यांच्यावर FIR नोंद करायला तयार नसतील तर आमची FIR घ्यावी की हे निवडणूक अधिकारी आणि हे बोगस मतदान करणारे संगनमतानं पैसे घेऊन ही निवडणूक प्रक्रिया एकतर्फी राबवत आहेत, असंही आम्ही या ठिकाणी तक्रार दिलेली आहे. लेखी तक्रार दिलेली असताना सुद्धा त्याच्यावर त्यांनी कुठलीही कारवाई केलेली नाही. आणि दुसरा विषय एक असा आहे महत्वाचा, अत्यंत गंभीर, बोगस मतदान केलेल्या नावांची 3-4 नावं खरे मतदार जेव्हा इथं मतदान करायला आले तेव्हा त्यांच्या नावावर पूर्वीच मतदान झाल्याचं यांनी सांगितलं. खरे मतदार आल्यावर त्यांना मतदानापासून रोखण्याचा प्रयत्न केला. त्यातल्या एका दुसऱ्या मतदानाविरुद्ध स्थानिक सगळ्या आमच्या लोकप्रतिनिधी पुरावे सादर केल्यानंतर त्याच नावावर दुसरं मतदान करायचा अधिकार दिला. हा अत्यंत महत्वाचा विषय आहे. एका नावावर बोगस झालेलं मतदान झालेलं असताना परत त्याच नावावर लोकांचा रेटा वाढल्यावर या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी या केंद्राध्यक्षाने परत मतदान करायचा त्याच नावावर अधिकार दिलाय. ते कुणाच्या नावावर मुरवलंय ते आम्हाला माहित नाही, पण ही यंत्रणा पूर्णपणे एकतर्फी काम करत आहे आणि ही बोगस यंत्रणा आहे. या निवडणूक प्रक्रियेवर आमचा विश्वास राहिलेला नाही.